हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे बुधवार आणि हे बघा तुमच्याकडे बघायला गेलो आणि पाणी सांडलं. अंडी शिजून ठेवलेलं आहे, उकडून ठेवलेलं आहे. आता अंडा करी करायचं आहे, त्यामुळे इकडं पाच अंडे मी उकडून घेतलेलं आहे. आणि इकडं पाट्यावर मस्त मसाला करणार आहे. आणि बघा इकडं कोथिंबीर किसून, खोबरं सॉरी खोबरं किसून घेतलेलं आहे, टोमॅटो पण किसून घेतला आहे, खडा मसाला, आलं लसूण आणि तीळ सर्व मसाला घेतलेला आहे. आणि इकडं पहिलं खोबरं जरा बारीक करून घेतलं पाटावर. आणि इकडं किसून घेतलेलं टोमॅटो आहे, ते टोमॅटो पण त्यामध्ये मिक्स करतो आणि दोन्ही मिक्स करून आणि परत वाटून घेतो. आणि पाट्यावरचा मसाला करून अंडा करी मस्त झालेला आहे. हे बघा इकडं मस्त मसाला बारीक झालेला आहे. मिक्सरपेक्षा पाट्यावरचा मसाल्याचं टेस्टच वेगळं असतंय. बघा केवढा बारीक झालेला आहे मसाला. आणि थोडं थोडं करून इकडं बारीक करून घेतो. करायला लागलोय, वेळ लागतोय खरं. मसाला घालून केलं का मस्त आमटी, मटण, चिकन आणि अंडा करी, बाकी सगळं मसा मांसाहारीला पाट्यावरचा मसाले मसाला घालून केलं तर मस्त लागतोय. इथं मिक्सर नाही आहे, इथं मसाला पाट्यावरच करायला लागतंय. थोडं असलं तर खलबत्तामध्ये करतो आणि खोबरं हे सगळं मसाला असलं तर पाट्यावर. बघा इकडं किती बारीक झालेला आहे. आणि आता आलं लसूण तीळ आणि धना पावडर घेतलेला आहे, खडा मसाला घेतलेला आहे. आता ते सर्व बारीक करून घेतो. पहिला थोडं बारीक करून घेतलं, मग आता वाटतो. पहिलं कसं मिक्सर नव्हतं, पाट्यावरच मसाला करत होते आणि पुरण पण पाट्यावरच करत करत होते. आता मी चाळण आणलंय आणि मिक्सर बारे मिक्सर पण आलंय, त्यामुळे आता पाटा वरवंटाची गरज नाही आहे. खरं आमच्या घरात मी पाट्यावरच मसाला करतो आणि पुरण पण पाट्यावरच करतो, कारण मिक्सर नाही आहे ना, म्हणून मी पाट्यावरच करतो. आणि मिक्सरमध्ये कसं बारीक होतंय तसं बारीक होतंय, जरा वेळ लागतोय खरं बारीक होतंय तसं. चला इकडं मसाला झालेला आहे आणि आता फोडणी देतो. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये कांदा व्यवस्थित भाजून घेतो आणि गरम मसाला थोडासा टाकतो. मसाला गरम स्वयंपाक भाजी अगोदर. आणि इकडे लाल तिखट जरा टाकलेला आहे. आणि इकडे बारीक केलेला मसाला बघा थोडा बारीक झालेला आहे, त्यात कोथिंबीर नाही आहे, नसलं तर चालतंय, कोथिंबीरशिवाय म्हणजे चांगलं होतंय. धना पावडर टाकलेला आहे. आता रानात सगळं हे तूर काढून ऊस लावायचा आहे, नंतर कोथिंबीर, ते ऊस लावल्यानंतर कोथिंबीर, मेथी, कांदा काय पाहिजे ते लावायला येतंय. आता थोडेच दिवस नंतर सगळं आता शे आपल्या शेतातच येतंय सगळं, भाज्या म्हणा, कोथिंबीर. चला इकडं मसाला घालून ते सगळं आमटी तयार करून घेतलेलं आहे, अंडा करी. आणि उकळल्यानंतर मसाला पूर्ण छानपैकी उकळ उकळल्यानंतरच ते कट केलेलं अंडं टाकलेलं आहे त्यात. हे आता हे झाल्यानंतर आता जेवायचं आहे, ह्यांना पण गोळी द्यायचं आहे अजून. चला मस्त अंडा करी तयार झालेला आहे. आणि इकडे जेवून इकडे बसलेले आहेत त्यांनी. चला आम्ही पण बसतो, सगळं काम आवरले आता. गोळ्या घेतल्या का?
आत्ता जस्ट.
आता सावलीला बसलाय निवांत. नारळाचं झाड एवढंच आहे खरं, तिथं जरा सावली पडते म्हणून त्यांनी जेवण तिथंच बसतोय बघा दुपारी. चला मी पण बसतो मग, काम सगळं आवरलंय. बघा केवढं सावली आहे. इथं झाड लावलं होतं, कुठलं कुठलं झाड आलेलं आहे दाखवतो. हे फुलांचं झाड आहे, ते लाल फुल असतात त्याचं. आणि तिथं कारलीची वेल झालेला आहे, जास्वंदी कारलीचं वेल बघा तिथं आहे. आणि आंब्याचं झाड, हे पण फुलांचं, ते काठी हे काय केलं होतं ते, मग ते आलेलं आहे. इथं एक आंब्याचं झाड आहे आणि कडीपत्ताचं झाड. आणि इथं एक आहे बघा, आणि जास्वंदीचं फुलं ते तर भरपूर लागलेलं आहे. आजचा व्हिडिओ एवढंच आहे, परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आ?
तोपर्यंत बाय बाय.